आज मन झाले धन्य, लाभले देवा तुझ्या दर्शनाचे पुण्य. bailgada sharyat क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासुर आणि bailgada sharyat क्षेत्राला सामर्थ्य देणारी ही जागा. जेव्हा जेव्हा बकासुरच्या भेटीचा योग येत असतो तेव्हा तेव्हा मनाला एक वेगळीच ऊर्जा प्राप्त होत असते. असा हा शर्यत क्षेत्राला लाभलेला कोहिनूर. खरं तर जेव्हा जेव्हा या देवाच्या भेटीचा योग येत असतो, आपण त्याचं दर्शन घेत असतो आणि त्याची एखादी व्हिडिओ काढत असतो आणि ती आपल्या चॅनलमार्फत अनेकांना पाहायला मिळत असते. त्यामुळे त्यांचंही या देवाचं दर्शन होत असतं. हे आपलं भाग्य आहे. बकासुरचे मालक असतील, बकासुरची टीम असतील, त्याबद्दल त्यांचं कायम धन्यवाद. बकासुरचा पैरा कोण असेल, बकासुर कुठल्या मैदानात पळणार, या दोन्ही प्रश्नांवरती मी अगोदर जास्त काही माहिती देत नाही, कारण तो त्यांच्या एक नियोजनाचा भाग असतो आणि जी काही खरी माहिती असेल तीच आपण देण्याचा प्रयत्न करतो. सध्या मी एवढंच सांगेल की सर्वांचा लाडका कोहिनूर बकासुर काही दिवस आरामावर असेल आणि त्याचं पुढील नियोजन लवकर कळेल.